घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर व Madha Loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याबाबत आणि पुढील रणनीती आखण्याबाबत 29 मार्च रोजी शिवसेना नेते विनायक राऊत, शिवसेना नेते सुनील प्रभू, शिवसेना समन्वयक विश्वनाथ नेरुरकर यांच्या आदेशाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांनी दिली. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी या बैठकीत सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. या बैठकीत शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख साईनाथ अभंगराव, शिवसेना प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके, उपनेते शरद कोळी, जिल्हा प्रमुख धनंजय डिकोळे, युवासेना सहसचिव स्वप्नील वाघमारे, युवासेना जिल्हा युवा अधिकारी गणेश इंगळे, सचिन बागल, महिला आघाडी जिल्हा संघटक ॲडव्होकेट पूनम अभंगराव, आशा टोनपे, शेतकरी सेनेचे जिल्हा संघटक शिवाजी जाधव, डॉक्टर सेल महिला जिल्हा संघटक राजश्री क्षीरसागर यांच्यासह या बैठकीस उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व विधानसभा संपर्क प्रमुख, विधानसभा प्रमुख, विधानसभा संघटक, विधानसभा समन्वयक, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, शहर समन्वयक, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, गट प्रमुख, बूथ प्रमुख, BLA agent, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आदी पदाधिकारी तसेच युवासेना संलग्न संघटनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांनी दिली.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करताना आज गेल्या आठवड्यामध्ये प्रणितीताई शिंदे यांची महाविकास आघाडीकडून त्यांची घोषणा झाली त्यांच्या उमेदवारीची आणि घोषणा झाल्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये अतिशय त्वेषाने काम करून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा आहे ह्याच्यासाठी काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभेमधील 5 विधानसभेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि सदर बैठकीसाठी माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे आणि प्रणितीताई शिंदे त्या उपस्थित होत्या. सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर त्यांना आवाहन केलेलं आहे आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अतिशय त्वेषपूर्ण अशी ही लढाई आहे, ती लोकशाहीच्या अस्तित्व टिकवण्याची लढाई आहे. याच्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येणं आवश्यक आहे. उद्धवजी साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करून प्रणितीताईंना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी त्या प्रचारामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची ती बैठक घेऊन सगळ्यांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि त्या बैठकीमुळे एक वेगळं चैतन्य त्या पदाधिकाऱ्यांमध्ये संचारलेलं आहे, कार्यकर्त्यांमध्ये. आणि अतिशय आज सांगून ठेवतो, या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रणितीताई शिंदे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहे हे निश्चित झालेलं आहे कालच्या मीटिंगमध्ये.
साहेब, यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये अनेक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अनुभव आलेला होता की त्यांना कुठेतरी दुर्लक्षित केलं जात आहे. तर आज ही सोलापूर जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक होत असताना जे शिवसैनिक वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांचा आदेश प्रमाण मानून कार्यरत काम करीत आलेले आहेत, त्यांच्याकडे या महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीकडून दुर्लक्ष होऊ नये यासाठी काय तुम्ही तंबी वगैरे दिली आहे का त्यांना?
त्यामध्ये ज्या शिवसैनिकांच्या भावना होत्या, आजपर्यंत भारतीय जनता पार्टीबरोबर युती झाल्यामुळे अनेक ठिकाणी विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं मोठं काम शिवसैनिकांनी केलं आहे. तळागाळामध्ये कुठलाही अपेक्षा न ठेवता त्यांनी केलं आणि नेहमी तो कार्यकर्ता, पदाधिकारी दुर्लक्षित राहिला त्या भारतीय जनता पार्टीकडून. अशी सातत्याने मी संपर्क प्रमुख झाल्यापासून तक्रार येत होत्या. आणि आता त्या अनुषंगाने आता काल झालेल्या बैठकीमध्ये, आता ह्याच्यानंतरही त्या राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेसचे उमेदवार असू दे, त्यांना आम्ही त्यांची चर्चा केली. पण त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीसारखे आम्ही नाही आहोत, भारतीय जनता पार्टी वापरून घेते आणि सोडून देते, ही त्यांची नीती आहे. आम्ही शिवसैनिकांबरोबर, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर शेवटपर्यंत बरोबर राहणार आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणार, अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि तो पाळतील असा मला विश्वास आहे.
साहेब, एकीकडे एकनाथ शिंदे प्रणित शिवसेनेमध्ये माढा मतदारसंघातील उमेदवारीच्या एक मोठा वाद उत्पन्न झालेला आहे, त्यांच्यातले गटतट पुढे येत आहेत. असे असताना Solapur Loksabha मतदारसंघात, Madha Loksabha मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिक एकजुटीने आणि एक दिलाने काम करतील याचा विश्वास वाटतो तुम्हाला?
विश्वास वाटतो. पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितलं की या माढा लोकसभेचा उमेदवार जरी डिक्लेअर झालेला नसला तरी आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला सूचना द्या कशा पद्धतीने काम करायचं, आम्ही तयारीला लागतो. महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी येऊ दे, आम्हाला त्याला प्रचंड मताने निवडून आणायचं आहे. कारण ह्या माढा लोकसभेमध्ये गद्दार आमदार शहाजी बापू शिंदे सांगोल्याचा आहे आणि ते शहाजी बापू पाटील हे शिंदे गटाचा आमदार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने शिवसैनिकांचा वापर करून घेतला आणि त्यांनी गद्दारी केली, त्याची चीड प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे आणि ती चीड व्यक्त करण्याची आता सामान्य जनतासुद्धा त्रासलेली आहे त्यांना. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ते शिंदे गटातच फूट पडलेली आहे. अरे ही फूट पडणं हे आश्चर्य नाही आहे, हे काल व्हायचं होतं ते आज झालं, आज जे राहिले असेल ते उद्या फूट पडणार आहे आणि ह्यांच्यात आपापसातच भांडणं करणार आहेत. आज पण का बघितलं की ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शिवसेना सोडली ज्या खासदारांनी, ते आज दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवत आहेत. म्हणजे हिंदुत्व त्यांचं गेलं कुठे? आज हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जे सांगतायत शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, आज पेपरला न्यूज वाचली मी की सांगोल्यामध्ये गद्दार आमदारांनी पार्टी दिली. काल संकष्टी चतुर्थी होती आणि संकष्टी चतुर्थी असताना मटणाच्या जेवणावरती ताव मारलेला आहे. हे हिंदुत्व त्यांचं, हे भंपक हिंदुत्वाला जनता बरोबर त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि माढा लोकसभेमध्ये उमेदवार अजूनही फिक्स झालेला नसला तरी 1-2 दिवसात होईल, पण शिवसेनेची बांधणी मजबूत आहे. शिवसेना तळागाळामध्ये आहे. शिवसेनेचे बूथप्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख आणि जिल्हा प्रमुखापर्यंतची संपूर्ण आमची यंत्रणा सक्षम आहे. फक्त त्यांना आदेश देऊन आता आजपासून कामाला सुरुवात करतात. जो उमेदवार असेल, म्हाडाचा उमेदवार हा राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे, त्याच्यामुळे तुतारी त्यांची निशाणी असणार आहे. तुतारीची निशाणी घेऊन शिवसैनिक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जाईल, वाड्या वस्तीवरती जाईल आणि आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला निवडून आणेल. आणि हे आजपासून आम्ही म्हणजे शिवसेनेची काम करण्याची पद्धतच हीच आहे. एकदा काय ठरलं तर ते आमचे शिवसैनिक कामाला लागतात आणि त्या उमेदवाराला निवडून आणतात. आजपर्यंत जे भाजपासाठी केलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांना ते पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, आम्ही जसं कमळ गाडा गावखेड्यामध्ये आणि वस्तीवाड्या वस्तीमध्ये नेऊन पोचवू शकलो, ते कमळ परत उपटून आणण्याची आमची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे, ते आम्ही ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे. म्हणून आज ते लढायला तयार झालेले आहेत.
साहेब, तुमच्या पक्षातील काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा ज्येष्ठता आणि पद याबाबत काहीतरी माध्यमांसमोर मध्यंतरी काही गोष्टी पुढे आल्या होत्या. आज ते सगळेच या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. सगळं मनोबलन झालंय आणि त्यांचा वाद मिटलाय असं समजायचं का?
म्हणून कुठल्या पक्षामध्ये वाद आणि गैरसमज नसतात, गैरसमज असतात, वाद नसतात. समज गैरसमज असले ते आम्ही चार भिंतीमध्ये बसून मिटवतो आणि गैरसमज असतात ते निघून जातात आणि मग सगळे पुन्हा एका जोमाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे. सामान्य शिवसैनिक पदाधिकारी आजही सांगतो तुम्हाला की हे पदाधिकारी जे आहेत ते आपापसामध्ये काय चर्चा वगैरे करतील, वैयक्तिक मतभेद असू शकतात, पण जेव्हा शिवसेनेचं काम करायचं तेव्हा एक दिलाने सगळे एकत्र येऊन काम केल्याशिवाय राहत नाहीत. ही शिवसेनेची व्याख्या आहे, शिवसैनिकांची व्याख्या आहे. आणि तो शिवसैनिक, कारण तो पदाधिकाऱ्यामध्ये शिवसैनिक भिनलेला आहे, शिवसेना प्रमुखांचे विचार भिनलेले आहेत, शिवसेना पक्षप्रमुखांनी जे सांगितलेलं आहे की आपल्याला या Maharashtra वरती पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आहे, या ज्या परिस्थितीमध्ये गद्दारांनी 40 गद्दारांनी जी बाटीमध्ये खंजीर खुपसला आहे त्यांना धडा धडा दाखवून या पुन्हा एकदा Maharashtra वरती शिवसेनेचा मुख्यमंत्री बसल्याशिवाय राहणार नाही. ही शिवसैनिक आणि सामान्य जनतेची इच्छा आहे, ती आज या मीटिंगच्या माध्यमातून, सभेच्या माध्यमातून पुन्हा एकदा दृष्टिक्षेपात आली.
साहेब, आज आपले उपनेते शरद कोळी यांनी माढा मतदारसंघावर तिथले राष्ट्रवादी काँग्रेसमधील उमेदवारीचं पेच सुटत नसल्यामुळं उमेदवारी आपल्याला मिळावी अशी मागणी केलेली आहे. आपल्या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदावरून तडकाफडकी राजीनामा दिलेला होता हाके साहेबांनी, लक्ष्मण हाके साहेबांनी. त्यांनी अनेक प्रश्न अतिशय पोटतिडकीने आणि तीव्रतेने मांडलेले आहेत. त्यांची या मतदारसंघामध्ये एक वेगळी ओळख झालेली आहे. गेली सांगोला विधानसभा त्यांनी लढवलेली होती. तर तसा काही पर्याय विचार करण्यासाठी आपण आग्रह धरणार आहात?
शिवसेना पक्षप्रमुख जो आदेश देतील, जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करणं हा शिवसैनिक आजपासून तयार झालेला आहे. कोणी उमेदवार देऊ देत.
आघाडीचा असू देत, शिवसेनेचा असू देत, कोणी उमेदवार असला तरी आजपासून त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आजपासून यंत्रणा कामाला लागलेली आहे आमची. धन्यवाद.